आता डॉलवरनं भांडणं चालू आहे त्यांचे. असं पकडता डॉलला? शौर्य, गाय गाय कर ग डॉलला, गाय गाय कर, गाय गाय कर डॉलला, गाई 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 कर, कर गाय गाय कर. अंगाई अंगाई गाई गाई कर तिला. ठेव ठेव असं खाली खाली ठेव, ठेव तिला खाली इथे. गाई गाई कर, कर गाई गाई. शूज घाल डॉलला, डॉलला शूज. हां घाल, डॉलच्या पायात घाल शूज. शूज डॉलला, डॉलला दे शूज. हे डॉलचं तोंड बघा, सगळं चॉकलेटने भरून ठेवलंय त्यांनी. अगं तिला खायला नाही, तिच्या पायात, पायात. ए छी, तोंडात नाही घालायचे बघ. डॉलच्या पायात शूज. शूज घाल डॉलला, शूज दे. डॉलची आईच कुठे आर्या? आईज नोज कुठे, कुठे नोज आईच? हा, दाखव. ए आरू, ए आरू, नोज आईच कुठे? आईच नोज. मोबाईल नाही घ्यायचा तो. काय करते शौर्या तू?
ए, आपण ते गायचं का? Head, shoulder, knees and toes, knees and toes. कसं? Head, shoulder, knees and toes कसं करायचं बाबू? ते चेअर सोबत नाही खेळायचं, लागते बाबू ती. ए, head, shoulder, knees and toes, knees and toes करून दाखव आर्या. आरू, head, shoulder, knees and toes, knees and toes and eyes and ears and mouth and nose, head, shoulder, knees and toes, knees and toes. शौर्याचं बघा काय चालू आहे तिकडे. आर्या, आईच कुठे? आईज, आईज, आर्याची आईज कुठे? नोज. अंगाई कर तिला. झोपी गेल्या का कोणी चिवकाऊ, चिमण्या राजा नकोश जागा राहू. शौर्याचं बघा, तिला शूज घालते. तिला नाही येत शौर्या ते शूज. तिला ते शूज त्या डॉलला घालायचंच आहे, पण आर्या काय तिला ते देत नाही ती Doll. आर्या, दे शौर्याला दे. हां, दे. हां, अरे तुटेल ते आर्या. हे बघा, आता झाली भांडणं डॉलवरनं. आरू, ती देते ना, मग अशी तुझ्याकडेच होती ना Doll. चल माझ्याकडे चल. ते बघ, ते बघ, ती शौर्या बघ कशी कशी शूज घालते बघ आपल्या डॉलला. शूज, आपल्या डॉलला शूज घालते ना शौर्या. शौर्या, आर्याला पण दे बर का माझ्या, आर्याला पण दे. हा शौ, देईल हं आपण. अगं शौर्या, तिचं नाही ते शूज नाही येणार तिला. ती आता तेच करत राहील, तिला एकदा दाखवलं करून. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.